नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट कधी आणि कसे उठवावे, तसेच घट कोणी उठवावे, घट उठवताना काय म्हणावे, घटाचं विसर्जन कधी करावं, घट उठवण्याचा शुभमुहूर्त, त्याबरोबरच या 9 दिवसांमध्ये पूजेतील वापरलेल्या सर्व साहित्यांचं काय करावं, असा घट उठवण्याचा संपूर्ण विधी आणि त्याबरोबरच घट उठवण्याबद्दल, विसर्जनाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघता बघता नवरात्रीचे 9 दिवस संपत सुद्धा आलेले आहेत. या 9 दिवसांमध्ये इतकं छान आनंदाचं मंगलमय वातावरण असतं, त्यामुळे हे 9 दिवस कसे संपतात हे आपल्याला समजत पण नाही. आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अगदी योग्य आणि विधिवत पद्धतीने घरामध्ये घटस्थापना करतो, तर अगदी त्याच पद्धतीने घट उठवणे आणि विसर्जन करणे ही तेवढेच महत्त्वाचे आहे. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवून त्याचं विसर्जन करण्यालाही तेवढंच महत्त्व आहे. तर या नवरात्रीच्या 9 दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा केली असेल, सर्वांनीच आपापल्या घरी घट बसवले असतील. घट बसवल्यावर 9 दिवसांनी घटाचं उत्थापन केलं जातं, घटाचं विसर्जन केलं जातं, घट उठवले जातात. तर यावर्षी नवरात्र ही एकूण 10 दिवसांची आहे. तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे नवरात्र ही 10 दिवसांची झाली आहे आणि दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडलेला आहे की नेमके घट आपल्याला कोणत्या दिवशी उठवायचे आहेत. तर यावर्षी बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी महानवमी नवरात्रोत्थापन आहे. त्यामुळे बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर या दिवशी आपल्याला घट उठवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी 2 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा हा सण असणार आहे. आता घट नेमके कधी उठवायचे, तर आपल्याकडे परंपरेनुसार जी पद्धत असेल त्याच दिवशी आपण घट उठवायचे आहेत. काही ठिकाणी नवमीला घट उठवतात, म्हणजे नवव्या माळेला घट उठवतात, तर नववी माळ ही 1 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. तर काही जण अगदी पूर्वीपासूनच किंवा आपापल्या परंपरेनुसार दसऱ्याच्या दिवशी घट उठवतात किंवा कुणी पहिल्यांदाच घटस्थापना केलेली असेल किंवा काही जणांना आपल्याकडे घट कधी उठवायचे याबद्दल काहीही माहिती नसेल, त्यांनी मात्र घट हे दसऱ्याच्या दिवशीच उठवावे. पण यावर्षी कॅलेंडरनुसार बुधवार दिनांक 1 ऑक्टोबरला नवरात्रोत्थापन आहे, त्यामुळे आपल्याला याच दिवशी घट उठवायचे आहेत. आणि शक्यतो घट हे सकाळीच उठवले जातात, साधारण 9 ते 10च्या दरम्यान. त्यातल्या त्यात तुम्ही सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत घट उठवू शकता. शक्यतो 12 वाजायच्या आतमध्ये घट उठवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शक्यतो दुपारी 12 वाजायच्या आतमध्ये घट उठवले पाहिजेत.
आता घट कोणी उठवायचे, तर घट हे पुरुष मंडळींनी उठवायचे असतात. त्यासाठी तुम्ही 5, 7 किंवा 9 पुरुष किंवा छोटी मुले बोलावू शकता किंवा फक्त लहान मुले आली तरी पण चालतात. तर आपण ज्या दिवशी घट उठवणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, आपली नित्यकर्मे उरकून घ्यावीत. देवपूजा पण आपल्याला याच दिवशी करायची आहे, कारण आपण देवांना 9 दिवस स्नान घातले नसते, कारण देव घटी बसलेले असतात. त्यामुळे आपण देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची स्थापना नवीन वस्त्रांवर करायची आहे आणि घट उठवण्यापूर्वी आपल्याला देवीची आणि घटाची पण पूजा करून घ्यायची आहे. घटाला आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, त्यासोबतच देवीचा जो टाक आहे त्यावरती पण हळदी कुंकू वाहायचं आहे. सर्व देवांना आपण हळदी कुंकू वाहायचं आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या दिवशीची माळ आपण घटावरती चढवायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. यावेळी तुम्ही एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र देखील म्हणू शकता. यापैकी एखादा कोणताही देवीचा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर देवीची आरती करायची आहे. आधी गणपतीची आरती म्हणायची आणि नंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. अशा प्रकारे सर्व पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला या दिवशी महानैवेद्य दाखवायचा असतो. काही जण गोडाधोडाचा नैवेद्य बनवतात, तर बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. शक्यतो या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. काही जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायच्या आधी पण थोडासा दही भाताचा पण नैवेद्य दाखवतात आणि थोडासा दही भात गारवा म्हणून त्या घटामध्ये टाकतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही अवश्य करू शकता. त्यानंतर गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि नंतर हात जोडून क्षमा प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी या 9 दिवसांमध्ये तुझी जमेल तशी मनोभावे सेवा केली आहे. माझ्याकडून, आमच्या परिवाराकडून काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर. आमची वेडी वाकडी भोळी भाबडी सेवा तू मान्य करून घे आणि तुझी कृपादृष्टी, तुझा कृपाशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे, अशी देवीला प्रार्थना करावी. त्यानंतर पुन्हा देवीचा मंत्र म्हणावा आणि मग घटावरती थोड्या अक्षता टाकायच्या आहेत. तुम्ही घट उठवण्यासाठी बाहेरचे जे कोणी पुरुष मंडळी किंवा जी मुले बोलावली असतील त्यांना गंधाने किंवा कुंकवाने नाम ओढावा. त्यानंतर घट हलवायच्या वेळी तळी भरली जाते, तर 5 पुरुषांनी धरून तळी उचलायची असते. आमच्या भागामध्ये घट उठवायच्या आधी तळी उचलतात आणि मग घट उठवतात. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी तळी उचलतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. घटाच्या जवळच खाली एखादं नवीन वस्त्र टाकून त्यावरती गांधी टोपी ठेवून आणि मग तळी उचलली जाते. आरतीचं ताट वरती घटापर्यंत नेलं जातं आणि मग खाली गांधी टोपीपर्यंत टेकवलं जातं. अशा प्रकारे खाली वर करत आपल्याला आपल्या कुलदेवीचा, कुलदेवाचा जयघोष करायचा असतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय.
ज्योतिबाच्या नावानं
खाली टेकवायचं, खाली खाली टेकवायचं.
खाली टेकवायचं आहे.
ज्योतिबाच्या घोड्याचं चांग भले, ज्योतिबाच्या काठीचं चांग भले, ज्योतिबाच्या
टोपीवर टेकवायचं.
खोबऱ्याचं ज्योतिबाच्या घोड्याचं
चांग भले, चांग भले,
ज्योतिबाच्या सबिन्याचं ज्योतिबाचं
चांग भले, चांग भले. आई राधा सदानंदीचा देव दे.
राजा
बोल भवानी माता की
जय. ठेवा, ठेवा आता.
थांबा, 5 मिनिट थांबा, एक मिनिट.
हा, उपसा.
एक एक जण एक धरा. थांबा की आधी हे तर घेऊ द्या की.
घट उठू दे.
तो घट होतो.
आई राधा
ज्योतिबाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने
चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले. बाबा ही लावा की इथं.
अशा प्रकारे कुलदेवीचं कुलदेवाचं नाव घेत जयघोष करत तळी उचलली जाते आणि मग आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असे म्हणत आपल्याला 5 बोटांनी घट मुलांना उचलायला सांगायचे आहेत, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. मुलांनी किंवा पुरुषांनी 5 बोटांनी घट उपटायचे असतात, म्हणजे ते उगवलेलं धान्य उपटायचे आणि तिथेच ते देवाला वाहायचं असतं. घट उठवल्यावर घटावरचा नारळ उचलून लगेच फोडायचा आणि घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना प्रसाद म्हणून तुम्ही थोडा थोडासा प्रसाद देऊ शकता आणि देवापाशी पण थोडासा नारळ ठेवायचा. काही जण हा नारळ विसर्जन करतात, फोडत नाही, तर जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना आपण एक एक कडाकणी द्यायची आहे, त्यासोबतच आपण पान सुपारी दक्षिणा द्यायची आहे. आपण घटस्थापना करताना त्या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकलेली असते, तर ती सुपारी तुम्ही घेऊन त्याचे तुकडे करून ती पुरुषांना पान सुपारीसोबत देऊ शकता. प्रसाद म्हणून कडाकणी, पान सुपारी, दक्षिणा, त्यासोबतच नारळाचा थोडा थोडासा प्रसाद, अशा प्रकारे आपण आलेल्या पुरुषांना किंवा मुलांना प्रसाद द्यायचा आहे. यावर्षी मी मगाशीच सांगितलं की तुम्ही शक्यतो दुपारी 12 वाजायच्या आतमध्ये घट उठवा. साधारण सकाळी 9 ते 10च्या दरम्यान घट उठवतात आणि जर तुम्ही दसऱ्या दिवशी उठवणार असाल तर मग काही प्रश्नच नाही, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे हा दिवस ना अतिशय चांगला आणि शुभ असतो. त्यामुळे तुम्ही दसऱ्याच्या दिवशी कधी पण घट उठवू शकता. आणि जे लोक नवमीला घट उठवणार आहेत तर त्यांनी शक्यतो दुपारी 12 वाजायच्या आतमध्ये घट उठवा. यावर्षी बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी नवमी तिथी आहे आणि गुरुवारी 2 ऑक्टोबरला दशमी तिथी म्हणजे दसरा हा सण असणार आहे. तर अशा प्रकारे यावर्षी तर नवमीच्या दिवशी घट उठवायचे आहेत. 1 ऑक्टोबरला नवरात्रोत्थापन आहे, या दिवशी आपल्याला घट उठवायचे आहेत. आणि दसऱ्याच्या दिवशी जर उठवणार असाल तुम्ही पहिल्यापासून तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशीच उठवा.
आमच्या इकडे ना अशा प्रकारे तुळशीत पण घट घातले जातात, तर ते पण आपल्याला याच दिवशी घट उठवायचे आहेत. आता हे घट विसर्जन कधी करायचे, तर घट तुम्ही नवमीला उठवले असतील किंवा दसऱ्याला उठवले असतील तरी ते आपल्याला त्या दिवशी तसेच ठेवायचे आहेत आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला याचं विसर्जन करायचं आहे. कारण हे उपटलेलं धन आपल्याला देवाला वाहायचे असतात दसऱ्याच्या दिवशी, किंवा काही जण पुरुष मंडळी आपल्या कानाच्या मागे लावतात. तसेच पुरुष मंडळी हे धन दसऱ्याच्या दिवशी आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सोने लुटायला जातात. अनेक स्त्रिया आपल्या केसांमध्ये माळतात आणि दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्या ग्रामदेवतेला पण वाहिलं जातं. त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचं योग्य पद्धतीने विसर्जन करायचं आहे. हे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये पण विसर्जन करू शकता किंवा तुमच्या शेतामध्ये पण हे धन टाकू शकता किंवा तुमच्या गावामध्ये निर्माल्य केलं असेल तर त्यामध्ये पण टाकू शकता किंवा इथे तिथे कुठेही कचरा कुंडीमध्ये किंवा आपला पाय पडेल अशा ठिकाणी तुम्ही अजिबात हे धन टाकू नका. आपल्या शेतामध्ये किंवा निर्माल्यामध्ये आपल्याला हे विसर्जन करायचं आहे. त्यासोबतच आपण 9 दिवसाचं जे काही निर्माल्य साठवलं असेल, घटाच्या माळा, फुलं, पानं जे पण काही असेल ते पण तुम्ही विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट उठवण्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.